हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. कसे आज सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आज आपण वीक पॉईंट घेऊन आलेलो आहे. मला आलेला धमकीचा कॉल, मला रात्री धमकीचा कॉल आला होता. मग कोण होतं, कशासाठी कॉल केला आणि नाव घेतलं तर काय होईल, असं मला कॉल आला. आणि नेमकं कोणा संदर्भात आला, थोडं आपण पहिलं कुणासाठी आला हे मी पहिल्यांदा बोलते आणि नंतर मग आपण कॉल रेकॉर्ड ऐकूया. आणि जी नगरची लोकं असेल त्यांनी नक्की कमेंट करा, अशा व्यक्तीला जाऊन जाब विचारू शकता. चला मग आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. विषय असा आहे, माझा नवरा BSFमध्ये कार्यरत आहे, सोमनाथ एकनाथ दरगुडे, राहणार चिंचोशी, पण सध्या त्याची ऑन ड्युटी तो बंदीपूर येथे कार्यरत आहे. आणि निलेशा दादासाहेब नेटके हे तिच्या माहेरचं नाव, निलेशा ससाने हे तिच्या सासरकडचं नाव. मी ऑन the spot नाव घेते, कारण आज तीच लेडीजने माझं वाटोळं केलेलं आहे. आज ती त्याच्या खाली झोपती आहे. मी तुच्छ भाषेमध्ये बोलते, कोणाला त्याच्याविषयी काही वेगळं काही वाटून घेऊ नका की बाबा ही ताई पण शिवी वगैरे देते. ज्याचं जळतं त्यालाच कळतं ह्या गोष्टी. तर ही जी निलेशा दादासाहेब नेटके आहे ते तिचं माहेरकडचं नाव. तिचं माहेर नगरमध्ये अहिल्यानगर पाणी टॉप का काय असं काहीतरी तिथं राहती. आणि तिचं सासर शिर्डी. तर निलेशा ससाने हे तिच्या शिर्डीचं नाव. तर ही निलेशा ससाने जी आहे तिला ऑलरेडी दोन मुलांची आई आहे ती मुलींची. तिने नवरा सोडला आहे, घरच्यांना सोडून ती नगरमध्ये राहायला आली होती. नगरमध्ये आल्यानंतर पण ती 4 वर्ष एका मुंबईच्या मुलासोबत राहिली. त्याच्यानंतर तिला सोमनाथ दरगुडे मिळाला. मग सोमनाथ दरगुडे हा तर पैशावाला मिळाला, त्यामुळे ती सोडणार कशी? मग तिने दिलं, तिने त्याला जाळ्यात अडकवलं, त्यांनी तिला जाळ्यात अडकवलं, याचा आपल्याला काही हावभाव कळत नाही आहे. तर जाऊ द्या त्यांच्या गोष्टीचं. तर निलिशाचा असा विषय आहे की नवऱ्यासंग राहून तर राहून तिच्या घरचे मला दादागिरी करायला लागलेत. आता त्यांचा विषय असा आहे की निलिशाचं कुठं नाव येता कामा नये, ससने आडनाव कुठं येता कामा नये, नेटके कुठं आडनाव येता कामा नये. मग करायचं काय? मग हिचे नागडे एवढे फोटो टाकायचे का? जेव्हा माझ्यापर्यंत हा विषय आला होता तेव्हा मी तिच्या घरच्यांना कॉन्टॅक्ट करून सांगितलं होतं की बाबा तुमची मुलगी माझ्या नवऱ्यासोबत राहते, तर त्याचं काय करायचं? तर तिच्या भावाने मला त्यावेळेस सांगितलं होतं की ताई तुम्ही काही करा, आम्हाला सांगू नका, ती आमच्यासाठी मेली. मग ती तुमच्यासाठी मेली, तुमच्या घरी येती जाती, नवरा येतो जातो. स्वतः माझा नवरा पण म्हणलं होतं यांनी पैशासाठी मला मारलं होतं, हे आपण रेकॉर्डिंग पण ऐकलं होतं. तर असंच मला रात्री एक कॉल आला की तू माझ्या बहिणीचं नाव कुठं घ्यायचं नाही. ससाने तो अगोदर काय म्हणलं, ससाने नाव कुठं आलं नाही पाहिजे. त्याला मी विचारलं तर नंतर म्हणलं मी असं म्हणलोच नाही, मी म्हणलं नेटके नाव आलं नाही पाहिजे. म्हणजे यांची जातच खोटी का?
यांना तर पैसा लागतो का? पैशासाठी दुसऱ्या व्यक्तीला फसवू शकतात का? तर मग जेव्हा मी त्याला फोटो वगैरे पाठवले होते तेव्हा यांनी याच्या भाऊ बहिणीला सांगायचं होतं, तू दुसऱ्याच्या संसाराचं का वाटोळं करते, का नाही सांगू शकला? जेव्हा माझा नवरा तिला घरातून घेऊन आला तेव्हा हे आईबाप मेले होते का? भाऊ मेला होता का कुठं? नाही ना. मग भाऊ तुम्हाला एवढा धमक्या देत होता तिचा भाऊ, तर तू तुझ्या बहिणीला का नाही वाचू शकला? का तू तुझ्या बहिणीला धंदा करायला लावला, भाड खातोय त्यांची घरात बसून? होय रे. मला म्हणतो की तुला मी जिथं असेल तिथं काय करतो, अवसर देऊन दाखवतो. तुझ्या गांडीत दम असेल ना, वागळी देऊन दाखव आणि मला हात लावून दाखव. हं? बहीण धंदा करायला सोडली, आज बहीण बाकी अंगात ते कपडे काढून त्याच्यापाशी झोपती, तुला लाज वाटते का रे? हा, बायकोला नवऱ्यापाशी झोपायचं म्हणलं ती 10 वेळा विचार करते, लाईट बंद करते. तुझी बायको ऑन the spot, तुझी बहीण ऑन the spot झोपत त्याच्यापाशी. हा अख्खी भला अंगातली एक अंगात एक कपडा नाही ठेवला, हा अख्खी ऑन the spot झोपती. हं? मला नाटकं करून सांगतोय, मला धमक्या देतोय. उद्या माझ्या जीवाला काय झालं तर तिचा भाऊ नेटके, दादासाहेब नेटकेचं पोरगं म्हणजेच निलेश ससाणेचं भाऊ हा माझ्या जीवाला कारणीभूत राहील. खरं हा मला डिप्रेशनमध्ये नेण्याचा प्रयत्न करतोय. वर मला म्हणतोय तू डोक्यावर पडली का? अरे भाडकाव, तू डोक्यावर पडलाय मादरचोद. जेव्हा तुझी बहीण दुसऱ्याच्या खाली झोपती, आज माझा अख्खा घरातला एक ना एक सामान घेऊन गेलेली ती कोर्टात येत आणि ती नवऱ्याची गाडी माझ्या संग माझ्या कोर्टात येती तारखेला माझ्या घरी येऊन राहती. आणि तू चिंचोशीचं घर बघायला आला होता बहीण द्यायची म्हणून. तुला नीच माणसं, तुला लाज वाटली का रे? आज बहीण दुसऱ्या लेकरांचं वाटोळं करता तुम्ही लोक मिळून. तर असंच आज मी सोशल मीडियावर आणते त्याचं रेकॉर्डिंग, कारण तो म्हणला की माझं रेकॉर्डिंग तू व्हायरल केलं, माझं नाव कुठं घेतलं तर मी तुला सोडणार नाही. चला मग आज आपण त्याचं रेकॉर्डिंग ऐकूया. हा नगरमध्ये राहतोय आणि हा मला धमकी देतोय. मग याचा अर्थ काय की भाऊ उंदराला याची साक्ष, म्हणजे हा बहिणीला साथ देतोय, बहिणीला लफडं करायला मजबूर केलं आणि बहिणीची भाड खातोय आणि आज माझ्या संसाराचं यांनी वाटोळं केलं आहे. चला मग आपण पहिले त्यांना नालायक नीच भावाचं रेकॉर्डिंग ऐकूया, मग बाकीच्या गोष्टी बोलूया.
हॅलो, ते निलेश ससाणे नेटके नाव कसं काय घेतलं ते व्हिडिओ मध्ये?
कसं काय घेतलं माहिती? तिचं रेकॉर्डिंग ऐकलं का?
मग ते ऐकलं, पण नाव घ्यायचं संबंध काय आमचा?
का नाही घ्यायचं? का नाही घ्यायचं?
का नाही म्हणजे?
का नाही घ्यायचं?
का नाही घ्यायचं म्हणजे संबंध काय घ्यायचा?
माझ्या नवऱ्या संग राहते, मला मला धमकी देते, म्हणलं घेणार ना.
मग ते तुम्ही तिकडे जाळ कर ना, तिकडे जाळ कर ना, तिचा जाळ कर ना तिकडे तिचा.
हा, मग काय घ्यायचं नाव?
आमचा काय संबंध आहे नाव घ्यायचं?
नाव काय घ्यायचं तिचं मग?
तिचंच नाव घ्यायचं फक्त, काय असेल ते वैयक्तिक.
मग नेटके घेऊ का?
नेटके घ्यायचा काय संबंध आहे?
आणि मग
मग काय?
नवऱ्या संग राहते ते पटते, लोकांच्या संसाराचं वाटव करते, बहीण पटते.
हा, नाही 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 नाही, ते मला नको सांगू, ते मला नको सांगू ते बाकी शहाणपणा.
हम्म?
ते काय असतं ना, ते तिचं वैयक्तिक नाव घ्यायचं.
मग तिचं व्यक्ती घेते की मग.
मी आता पहिलं आणि शेवट सांगतो, मग नेटके घ्यायचं काय संबंध आहे?
हा,
हा, नेटके घ्यायचा काय संबंध आहे?
पण सांगायचं लोकांच्या संसाराचं वाटव का करते तू?
मग ते आम्हाला सांगायचं नाही, ते स्वतः अन्न खातं दूध खात असलं नाही करायचं ते.
मग मला फोन करायचा काय संबंध?
हा मग माझं नाव घ्यायचं संबंध काय?
मला फोन करायचा काय संबंध तुझा?
आडनाव घ्यायचं माझं?
तुझा ना तुझी बहीण आहे ती तुझ्या घरातून गेली, पाठवली तुम्ही तिला.
हा, तिकडे काही नंगा नाच कर तिच्या संग. काय काय काय
हं? तुझ्या घरातून नेली त्यांनी, तेव्हा झोपले होते का तुम्ही?
माझ्या घरच्या नेलं मग तिकडे खातो तिका.
मग तुझ्या घरातून नेसतोय, तुझी बहीण होती तर तुला सांगता नाही आलं का लोकांच्या संसाराचं वाटो का करते?
अरे ते आता मस्त आले निघली तर काय बोलत तिला?
हा, मग मला काय धमकी द्यायची गरज आहे तुझी?
माझं नाही नाही आई काय काय काय
तुझी धमकी द्यायची काय गरज आहे तुम्हाला आता?
तुला धमकी द्यायची? तू काय डॉक्टर बेकार पडलेली बाई का जरा?
तेच म्हणलं तू डोक्यावर पडलाय, लोकांच्या बायांचं वाटो तुमचा व्यवसाय आहे काय तो?
नाही नाही नाही, तू डॉक्टर पडली का माझी चावलं तिथे? काय बोलत तू?
हा,
हा नाही नाही, काय बोलत तू?
ते म्हणलं तू कसं काय म्हणतो?
धमकी द्यायचं तुला काय म्हटलं मी?
माझं आमचं नाव काय घ्यायची गरज आहे?
हा मग काय धमकी घ्यायची काय? डॉक्टर पडली का?
हा, मला अक्कल रे म्हणून तर गप बसले.
अक्कल आहे का तुला काही? अन्न खाती का काय खाती तू?
अजून तर फोटो व्हायरल नाही केले, अक्कल आहे म्हणूनच गप बस.
हा अगं ऐक ना, तू तिकडे काही कर, मला काही घेणं देणं नाही तिथं.
आज एक लेडीज म्हणूनच गप बसले बघ. हा,
संपलं तिथे विषय. माझं नाव घ्यायचं नाही तुला, पहिलं शेवट सांगतोय मी.
तुझं नाव कोणी घेतलंय? तुझं नाव घेऊ का?
हा नेटके नाव घेतलं.
तुझं नाव घेऊ का? तेवढं सांग फक्त.
अगं ऐक ना, तू माझं जर नाव घेतलं ना तू, मग मी येतो डायरेक्ट गावाला, तिकडं याला येतो आजोरीला, मग बघू.
हा हा हा, चल का आजच तुझे नाही नाही तुझ्या आज नावाची एफआर मला धमक्या देतो का?
मग तू घे माझं नाव बिंदास, मग बघू आपण.
मग बहीण तर बहीण काढून दिली, आई बहीण काढून दिली, आज माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं तू आणि तू मला सांगतो का?
हा अगं धमकीला एक संबंध नाहीये, ऐक ना. हा मी ना बिंदास कर, तुला काय करायचं कर, मी माझ्या हिशोबाने करतो आता.
येतो तुझा व्यवसाय सोय काय? पहिलं पण बहिणीचं लग्न झालं तुझ्या, तिचा डिवोर्स झाला, ती मिलिटरीवाल्याला होती, डिवोर्स झाला, पैसे घेतले आणि दुसरं लग्न करून दिलं.
हा हा
आणि आता दुसऱ्या बहिणीचं तेच केलं, पहिला नवरा सोडला आणि मिलिटरीवाल्या संग काढून दिली का?
बर, हा का?
हा, सांगितलं की तिच्या घरच्यांचे नाही ऐक, तुझा सगळं रेकॉर्ड सगळं देते मी.
आणि तू काय केलं? नाही नाही नाही, तुला तुझा नवरा सांभाळता आला का?
तिच्या घरच्यांचे फोन आलते मला पार की काय झाला विषय काय नाही.
अगं कर ग बाई, तू कर बिंदास, तुला काय करायचं कर.
तू मला फोन करायचा संबंध नाही.
हा तू माझं नाव घ्यायचं म्हणजे तुला त्यासाठी फोन केला फक्त.
तुझं नाव घेऊ का? तुझं नाव घेऊ का?
हा तू बघ, कळन ना मग तुला कळन मग माझं नाव घेतलं काय होईल काय नाही.
सांग की मला मग तसं. मग तू कस काय मला फोन करतो?
तुझ्या आध्याचं नाही, माझ्या मताचं नाहीये.
तू कस काय मला फोन केला?
तू माझं आडनाव घेतलं ना म्हणून तुला सांगतो बाई मी.
ससाने तुझं आडनाव आहे का?
हा आणि नेटके घेतलं ना तू, नेटके म्हणली ना, नेटके घ्यायचा संबंध काय?
ससाने तुझं आडनाव आहे का? हा, मग ससाने तुझं नाव आहे का? तुझं पूर्ण नाव घेऊ का?
सासानी आई हॅलो, ते सासानी तिकडे जाय कर, माझं नाव घ्यायचा संबंध नाहीये.
मग तू कसं काय म्हणतो ससाने नाव कसं काय घेतलं?
सासानी नाव कुठं म्हणलं? तू डोक्यावर पडली का?
हे थांब, तुला रेकॉर्डिंग पाठवतो, तुझं आत्ताच रेकॉर्डिंग पाठवते तुला लगेच, थांब.
कान काय गेलं का तुझ्या? हा सासाने नाव घे बिंदास, नेटके नाव घ्यायचा संबंध नाही तुझा. तुला गोडीत सांगतो मी.
मग नेटके तुझी बहीण आहे, तू तिला सांगू शकत, तुझ्या घरी राहते, तुझ्या घरी येती जाती, तरी तुला लाज नाही वाटत का मग?
हा माझी बहीण माझ्या घरी येते जाती, कुठे येते जाते माझ्या घरी?
थांब की ते रेकॉर्डिंग उद्याच्या याच्यात टाकी ते. ती काय काय म्हणली ना, मी घरी गेली की तू माझ्या भावाला फोन करीती, माझ्या भावाला सांगती, मग तुझा तिचा फोन झाल्याशिवाय ती म्हणते का तुला मला?
हा हा काय कोणत्या भावाला सांगते?
नाही नाही, ती तर म्हणली की माझ्या भावाला तू फोटो पाठवले, माझ्या भावाला सांगती, लगेच माझ्या भावाला कॉन्फरन्सला घेती.
हा मग ते तिथं जाळ करते बिंदास, त्याचं घेणं नाही आपल्याला. ते तिकडे काय बोलायचं बोल, माझं नाव घ्यायचं, माझं आडनाव घ्यायचा संबंध नाहीये.
मग ती कसं काय तुझं नाव घेती? मग माझा नवरा पण त्या दिवशी म्हणला की ते पण रेकॉर्डिंग टाकते उद्या. माझा नवरा म्हणला की हिच्या भावाने आणि बापाने येऊन हाणलं, पैशासाठी माझ्या संग लावली.
हा
एवढं खोटं तर कोणी बोलू शकत नाही तुझी बहीण तिला शेजारी असताना.
हा पुढं असताना.
हा, जेव्हा आता त्या दिवशी तुझ्या बहिणीचं माझा नवरा म्हणला मला, मोनी लोक मला धमक्या देतात, ते हिला सोडून गेली तर हिच्या भावाने बापाने मला मारले आणि मिलिटरीवाल्या म्हणून यांनी मला फसवले आणि पैशाची मागणी करते.
हा हा अरे देवा. हा का तो म्हणला का असं?
आता हे रेकॉर्ड मी उद्या टाकीते मग.
त्याचं नाही नाही कोण म्हणला असं तुला? त्याचं त्याला हे वर कॉन्फरन्स सोम्याला त्या.
कुणाला? त्याने मला ब्लॉक केलं. तुझ्या बहिणीने सांगितले त्या दिवशी तिच्या संग कॉन्टॅक्ट मध्ये गेले, मी फाशी घेईन म्हणली. आणि त्या दिवशी कोर्टात पण आली ती की चौथं, तिला लाज नाही वाटत का?
अरे देवा,
दोघांचा मॅटर आहे आमचा.
ऐक ना, ए मोनिका, मोनिका काय नाव तुझं?
मी तुला भाऊ म्हणून म्हणत होते, तू आज मला या उद्देशाने बोलतो का?
नाही नाही ऐक ना, नाही नाही नाही, तुला उद्देशाने बोलायचं नाही, तुला मी लई सपोर्ट केला होता इथून पहिले, हे लक्षात ठेव तू.
काय केला तू सपोर्ट?
ऐक, मग तुला कोणत्या गोष्टीत नाही केलं काय?
माझा संसार वाचवला, तुझी बहीण नेली का परत?
नाही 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 ऐक ना, अरे का मला मी का तिला आता हे करायला तिला लहान लेकरू काय मग?
माझा भाऊ असता ना आई, जसं तू तिचा भाऊ आहे ना, जसं माझा भाऊ, माझ्या भावाने मला उभी कापली असती लोकांच्या संसाराचं वाटोळं करते म्हणून.
अहो बी कापाय जाऊ दे, मस्त नालायक नाही आता तिला काय करू मी?
हा, तेच म्हणलं, तो माझा पहिलं पण रेकॉर्डिंग मध्ये नीट आई.
हा, तिला काय खतपाणी घालतो मी? मला तेवढेच काम आहे काय?
पहिलं जेव्हा मी टाकलं ना तेव्हा मी तुला तुझं चांगलंच बोललेली की तिचा भाऊ ती कोणी तिला सपोर्ट करत नाहीये, आणि तू माझ्या उलटवतो का?
हा मी हा तिला तेच सांगितलं. नाही नाही उलटा संबंध नाही, तुला तेच सांगत होता मी, तू माझं नाव घेऊ नको.
हा, नगरच्या लोकांनी जेव्हा मला विचारलं ना तेव्हा म्हणलं नाही, तिची भाऊ ती सगळी चांगली आहे, त्यांनी तिचा विषय सोडून दिलाय मिली म्हणून.
खराब होईल ते बापू इकडं गेली खराब होईल. नाही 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 माझं फक्त एवढंच म्हणणं आहे ताई, तुला धमकी बिमकी द्यायचा संबंध नाही मला. मला पण माझ्या जशी एक बहीण नालायक निघली, मला तीन तीन बहिणी आहेत, माझ्या काही एवढे नालायक लोक नाहीत. आम्ही तुला हे पण सांगतोय, एक नाटक निघलं ना ऐक.
आज तुझ्या त्या उदाहरण घे, तुझ्या बायकोला असं वाटू झालं ना, मग तिला विचार काय होईना काय नाही.
हा
आज माझ्या ज्या जखमा झाल्या ना, आज माझी दोन लेकरं तुझ्या बहिणीने उपाशी मारलेत ना, कधीच नाही सांगणार.
हा
ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला अशी तळताट घेऊन मरसान तुम्ही, ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलाय तिला.
ऐक ना, हा बिंदास बिंदास तू पण ऐक ना, बिंदास बोल बाई, तसा काही विषय नाही तुझा. फक्त तुला एवढं सांगतो की माझं आडनाव घ्यायचा संबंध नाही तुला, तेवढंच फुल अँड फायनल सांगणार आहे.
तेच म्हणलं, मला तिच्या घरची फोन करीत आहेत, आमचं सासरे टाकलं नेटके घ्या नेटके घ्या, तिच्या घरच्यांनी काढून दिली.
बिंदा ऐक ना, आमचा संबंध नाही ताई, तुला आता एवढंच सांगतोय, तीन तुमचं काय असेल ते बघून घ्या तिकडं.
हा, माझा बाप असं उभी कापल्यास तुम्ही कशी गप्प बसले तिथं राहून पण ती
हा तुमचं काय असेल ते बघून घ्या, आमचं नाव घ्यायचा काहीच संबंध नाही.
मला सांगता का अवसरीला येऊन करेन, जा की अवसरीला कोण राहत असेल तर जा, जा तिथं जा बरं काय होते बघ.
आता तू म्हणले नाव सगळे राहिलंय, धमक्या द्यायचा काही संबंध आहे बाई तुला?
तुम्हाला धमक्या देतोय अवसरीला येईन आणि हे करीन आणि ते करीन. नाही बस झालं तुझी नाटकं, तुम्ही वाटोळ करून तर करून दुसऱ्यांच्या पोरींचं स्वतःच घर भरविता का
मग तुझ्या भावाचा नंबर दे बरं मला, तुझ्या संग बोलून काय तुला नाही डोक्यात बघतो, भावाचा नंबर दे मला, मी बोलवतो त्याच्या संग.
काय? अरे मला डोक्याला बागे म्हणून तरी नीट राहिले तुम्ही अजून, द्या ना ठेवा.
अगं बाई ते कळायला मला, तुझी डोक्यात भाग कळायला मला, तुझ्या भावाचा नंबर दे.
नाही टाक तुझं मी टाकी ते आज, जे होईन ते होईन, माझं वाटो तू केलं खरं, म्हणजे तू त्या बहिणीला पैशासाठी काढून दिलेली.
माझं नाव जर आलं ना, हा मग तू बघ, मी आता मला तुला मी त्या म्हण धमकी, अगं तुला धमकी द्यायचा संबंध काय आहे बाई?
बघ तू आता काय होते, मला धमकी देतोय, काय करशील तू एका लेडीजला? स्वतःची बहीण सांभाळता आली का तुला?
अगं तुला नवरा सांभाळता आला का तुझा?
अरे नवरा, अरे तुझ्या बहिणीने घेतला उरा.
हा तुला तुझा नवरा सांभाळता आला का?
नाही नाही, माझा नवरा तो जेंट्स किती झालं तरी, तो जेंट्स किती झालं तरी तुझ्या बहिणीने काढून ठेवली दोन कार्टी आणि घेतला एक उडायला आता जवळ.
हा मला नको बोलायला बाई, माझा आहे ना आधी. अगं बाई दे सोडून, ऐक ना, मी काय म्हणतोय, तुझ्या भावाचा नंबर दे मला, तुझ्या संग बोलून काही उपयोग नाही.
हा, तुझा माझ्या भावाचा काही संबंध? तू हाय कोण?
नाही नाही मी बोलतो ना, अगं तुला नाही डोक्याचा भाग बोलायला, तुला अक्कल नाही अजिबात.
कोण आहे तू? ए तुम्हाला फोन का करतो? तुझा माझा काय संबंध आहे मला फोन करायचा?
हा तुला कधी फोन केलाय तुला? मी तेच सांगते, माझं नाव घ्यायचा संबंध नाहीये.
10 मिनिटात तुला काय फोन येतोय बघ तू, फक्त 10 मिनिटं वाढ.
तर पाहिलं त्याचं रेकॉर्डिंग ऐकलं नगरवाल्याचं, तिच्या भावाचं रेकॉर्डिंग आहे. अगोदर म्हणलं ससाने नाव घ्यायचं नाही आणि नंतर म्हणते मी असं कुठं म्हणलं, मी म्हणलं नेटके नाव नाही घ्यायचं. मला म्हणतो डोक्याचा भाग नाही, याला डोक्याचा भाग आहे का म्हणून बहिणीची बाड खातोय हा. मग आदर्श तुझ्या गांडीत दम असेल तर वाघोलीला ये, काय असेल ते बघू आता. तुझे सगळे रेकॉर्डिंग टाकते, सगळे रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं. तुम्हाला काय काय म्हणत होता. जेव्हा फ्रेंड्स मला म्हणायचे मी जेव्हा त्याला फोटो पाठवले, तिला कसं काय कळालं मी याला फोटो पाठवले, हिला कसं काय कळालं मी याला फोन करून सांगितलं की माझ्या नवऱ्याची तिची भांडणं झाली, त्या बहिणीला घेऊन जा. मी हा किती नीच भाऊ आहे. चला हे नगरचं रेकॉर्डिंग आहे. नेटके दादासाहेब नेटके याचा मुलगाच धनंजय का काय त्याचं नाव आहे मला नाही माहिती, पण निलिशा ससाने नेटके हिचा भाऊ, एकच भाऊ तीन बहिणी, एका बहिणीचा डिवोर्स झाला, तिचा पैसा खाल्ला, परत लग्न लावून दिलं, परत ही दुसरी बहीण नवऱ्यापासून आणली आणि बीएसएफ जवान सोमनाथ एकनाथ दुर्गुडे याच्याकडे लावून दिली. बीएसएफ जवान सोमनाथ एकनाथ दुर्गुडे आणि बायका पोरं सोडून निलिशा ससाने म्हणजेच नेटके दोन मुलांची आई असून तिला सांभाळते आज नगरमध्ये. चला मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढं शेअर करा, कारण आपल्या जीवाला तर धोकाच आहे. आज हे रेकॉर्डिंग टाकतीये, उद्या याचेच मला हा माझा नंबर शेअर करून मला हा धमकीचे कॉल येणारच आहे. त्यामुळे मी आज एक NC देते आहे आणि NCतून त्याला चौकशीसाठी बोलावणार आहे मी. चला हा व्हिडिओ आपण इथं ब्लॉग थांबूया. व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कुणाला तरी आपण न्याय मिळवून देतोय ह्या उद्दिष्टाने जगूया. चला तोवर बाय बाय.